सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बिहार विधानसभेतील विजयानंतर भारतीय जनता पार्टीच्या धुळे शहरातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी धुळ्यात आमदार अनुप अग्रवाल व जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या नेतृत्वात भव्य जल्लोषाचे आयोजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि घोषणाबाजीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. विजयाच्या जल्लोषात माध्यमांशी संवाद साधताना आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की, बिहारमध्ये मिळालेला हा विजय पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वावरचा मतदारांचा विश्वास कायम असल्याचे निदर्शक आहे. विकासाच्या विचारांची जिंकणारी बाजू आहे. आता महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही भारतीय जनता पार्टी सहज विजय मिळवेल. जनतेचा ठाम विश्वास भाजपावर आहे आणि भाजप हा देशातील सर्वात मोठा पक्ष असल्याचं बिहारच्या निकालाने पुन्हा सिद्ध केलंय. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उत्साहाने निनादणाऱ्या घोषणांमुळे वातावरणात निवडणूक विजयाचा हर्ष, संतोष पसरला होता. जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी बिहारच्या यशाला महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या विजयाची पूर्वसूचना मानत मोठा उत्सव साजरा केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र modi साहेब यांच्या नेतृत्वात दोनशे आठच्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी वोट चोरी, कधी कुठला आरोप करायचा, माझं या सर्व वोट चोरीचा जो आरोप करतायत, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातील. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं, परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही धुळे शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि modi साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला. याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, झेडपी असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.